नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण येथे ज्वारीची भाकरी कशी करायची ती बघणार आहोत. छान अशी टम्म फुगलेली आपण ज्वारीची भाकरी करणार आहोत. चला तर मग बघूया. मी येथे एक परात घेतलेली आहे मोठी. या चाळणीने मी हे पीठ चाळून घेत आहे. पीठ चाळल्याच्या नंतर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. छान हाताने मळून घेऊ. लागेल तसं आपल्याला इथे पाणी थोडं थोडं करून घ्यायचं आहे. पाणी घेतल्याच्या नंतर छान असं मळून घ्यायचं पीठ. जास्त पीठ घट्ट किंवा पातळही पण करायचं नाही, छान असं मीडियम पीठ करायचं, सॉफ्ट एकदम. येथे तुम्ही जेवढं पीठ मळताल तेवढी तुमची भाकर छान होते व फुगते. सॉफ्ट पीठ मळलं तर भाकर आपली तव्याला चिटकत पण नाही. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला गोल असा उंडा करून घ्यायचा आहे हाताच्या साहाय्याने. छान असा हातावर घेऊन नंतर आपण परातीमध्ये थोडंसं पीठ टाकणार आहोत. त्यानंतर आपण आपली भाकर थापून घ्यायची आहे. भाकर जर तुम्हाला थोडीशी चिटकल्याने वाटत असेल तर भाकर उचलून परत तुम्ही खाली थोडंसं पीठ टाकू शकता. नंतर आपण फिरून घ्यायची भाकर. पाहू शकता या पद्धतीने आपली भाकर झालेली आहे. तवा छान गरम झाला की लगेच आपण त्यावर आपली भाकर टाकू. नंतर पूर्ण आपण भाकरीला पाणी लावून घेऊ. पाणी सुकल्याच्या नंतर पाच मिनिटांनंतर आपण आपली भाकर उलथून घ्यायची. भाकर पलटल्याच्या नंतर चारी बाजूने भाकर छान अशी भाजून घ्यायची. आपण एक साइडच भाकर तव्यावर भाजणार आहोत. मधात मधात भाकरीला बघत राहायचं, जेणेकरून भाकर आपली तव्याला खाली चिटकणार नाही. भाकर आपली छान खालच्या साईडनं भाजून झालेली आहे. नंतर आपण तवा काढून ती एक बाजू गॅसवर भाजणार आहोत. पाहू शकता आपली भाकर किती छान फुललेली आहे. चारी बाजूने आपली भाकर छान अशी भाजून घ्यायची गोल फिरवून.
या पद्धतीनं भाकर भाजली तर खायला खूप छान लागते. आपली भाकर भाजून झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर छान भाकर झालेली आहे. मी इथे सर्व भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. पाहू शकता पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या भाकरी झालेल्या आहेत. एकदम सॉफ्ट आणि पातळ आपण अशा भाकरी बनवलेल्या आहेत. मी इथे एका भाकरीचा तुम्हाला पापुडा काढून दाखवत आहे. छान अशी आपली अलगद भाकर निघत आहे, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने नक्की ट्राय करा भाकर. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.